मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील पल्लवी ढूस या 25 वर्षीय विवाहित तरुणीनं 19 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली आहे. सकाळी ही घटना उघडकीस आली. तिचा मृतदेह हा 20 जुलै रोजी सकाळी त्यांच्या घराच्या शेजारील विहिरीमध्ये पाण्यावरती तरंगताना आढळून आलाय. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा चिंचोली फाटा रोडवरील ढूस वस्ती येथील रहिवाशी पल्लवी बाबासाहेब ढूस हिनं 19 जुलै रोजी रात्री 9 नंतर घराच्या शेजारील विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली आहे. सदर घटना ही 20 जुलै रोजी सकाळी उघडकीस आली. या विवाहित तरुणीचा मृतदेह विहिरीमध्ये पाण्यावरती तरंगताना आढळून आला आहे. घटनास्थळी माजी नगरसेवक सचिन ढूस तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके आणि परिसरामधील तरुणांनी सदर विहिरीमधील तरुणीचा मृतदेह हा बाहेर काढला आणि रवींद्र देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेमधनं राहुरी येथील शासकीय रुग्णालयामध्ये आणण्यात आला. दरम्यान वैद्यकीय सूत्रांनी उपचारांच्या पूर्वीच ती मयत झाल्याचं सांगितलंय. शवविच्छेदनानंतर या विवाहित महिलेवरती देवळाली प्रवरा येथील ढूस वस्तीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आलेत. राहुरी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये. राहुरीचे पोलीस पुढील तपास करतायत. आत्महत्याग्रस्त महिलेच्या पाठीमागे 2 मुलं, पती, आई वडील, सासू सासरे असा परिवार आहे. तिच्या मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.